श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुमच्या घरामध्ये दिवस रात्र भांडणं होतात का, किंवा काही कारण नसताना उठसूट घरामध्ये भांडणं होतात का? आता ही भांडणं का होतात आणि यावर आपल्याला कोणते उपाय करता येतील याबद्दलची अत्यंत उपयुक्त अशी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे जिथे घर आहे त्या घरामध्ये वेगवेगळ्या विचारांचे असे दोन तीन चार असे लोक राहत असतात आणि प्रत्येकाचे विचार एकमेकांना पटतील असं नसतं आणि यामुळेच घरामध्ये वादावाद होत असतात. आता बघा, घर म्हटलं की भांडणंही आलीच, पण असंही नको व्हायला की दिवसाची सुरुवात ही भांडणासोबतच होते. म्हणजे अगदी छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून त्या घरामध्ये भांडणं होत असतात. असं अजिबात व्हायला नको आणि असं होणं म्हणजे ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. बघा, घरामध्ये जर छोट्या छोट्या कारणावरून दिवस रात्र उठता बसता कधीही भांडणं होत असतील तर त्या घरामध्ये मुलांची प्रगती होणार नाही, कोणत्याच व्यक्तीची प्रगती होणार नाही, माता लक्ष्मी तिथे टिकणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही मेहनत करा, परंतु तुम्हाला घरात आलेला जो पैसा आहे तो देखील पुरणार नाही. ते घर नेहमी अडीअडचणी आणि संकटांनी भरलेलं असतं. आता बघा, घरामध्ये भांडणं का होतात? तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि त्यामुळेच घरातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण व्हायला लागतो. जर तुम्ही सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातील भांडणांमुळे, क्लेशांमुळे जर त्रासलेले असाल तर या व्हिडिओमध्ये मी आज काही उपाय तुम्हाला सांगते, ते तुम्ही नक्की करून बघा. बघा, आपल्या काही चुकांमुळेच आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतात आणि आपण काय करतो, पटकन याला त्याला दोष देत राहतो. म्हणजेच आपण म्हणतो ना, याची मला नाट लागली किंवा याची माझ्या संसाराला, माझ्या घराला नजर लागली, याच्या वाईट नजरेमुळे माझं वाईट झालं, म्हणून माझ्या घरामध्ये सतत भांडणं होतात. तर असं अजिबात नाही. बघा, आपण जेव्हा दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करतो ना, तेव्हा त्याचे जास्तीत जास्त परिणाम आपल्याला आपल्याच घरामध्ये भोगावे लागतात. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, समोरच्याने तुमचं कधीही वाईट केलेलं नाही तरी तुम्हाला त्याचं वाईट करण्याची किंवा वाईट विचार करण्याची अजिबात गरज नाही. आणि बघा, एखाद्याजवळ जे काही असतं ते त्याच्या कष्टाने असतं किंवा त्याच्या नशिबाने असतं.
त्यामुळे हिच्याकडे एवढं आहे, तिच्याकडे तेवढं आहे आणि माझ्याकडे नाही हा विचार अजिबात करायचा नाही. अशी तुलना अजिबात करू नका. आणि बघा, मनामध्ये जळाऊ वृत्ती असणे किंवा प्रत्येक गोष्टीचं तुम्ही कंपॅरिझन करत असता ही एक अतिशय वाईट गोष्ट असते. आणि बघा, वास्तुशास्त्राला देखील तितकंच महत्त्व आहे. घर कधीही शंभर टक्के वास्तुशास्त्रानुसार नसते, पण आपल्याला जमतील तेवढ्या वस्तू किंवा गोष्टी आपण वास्तुशास्त्रानुसार ठेवल्या तर हे जे काही भांडणं आहेत हे कमी होण्यासाठी मदत होते. आणि वास्तुशास्त्रानुसार घरात प्रत्येक वस्तूमध्ये तिची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा घरातील सदस्यांवर ती परिणाम होत असतो. आणि बघा, आपल्याच काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरामध्ये नेहमी भांडणं होतात, आर्थिक समस्या येतात. त्यामुळे घरामध्ये सतत कलह, शिव्या, वादावाद हे व्हायला लागतात. आणि बघा, कुटुंबामध्ये आजारपण वगैरे वाढायला लागतं. म्हणजेच काय, सगळ्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत, आर्थिक नुकसान, शारीरिक नुकसान, मानसिक नुकसान अशा सगळ्या प्रकारचे नुकसान त्या घरामध्ये व्हायला लागतात. घरामध्ये खूप संकटं येतात आणि त्यामुळेच घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं म्हणजे बघा, घराचा ईशान्य कोपरा. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा जो आहे तो देवी देवतांसाठी मानला जातो आणि बऱ्याचदा त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण आपले देवघर ठेवत असतो. तुम्हाला जमलं तर बरोबर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असलं पाहिजे आणि तुम्हाला जर नाही जमलं तर काही कारणाने तुम्ही तिथे देवघर नाही करू शकत, परंतु ईशान्य कोपरा जो आहे तो नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका ठेवावा, टापटीप ठेवावा किंवा स्वच्छ असला पाहिजे. त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही कचऱ्याचा डबा किंवा भंगार, काहीतरी निगेटिव्ह अशा वस्तू तुम्हाला अजिबात ठेवायच्या नाहीत, कारण ईशान्य दिशेकडील कोपरा हा जर स्वच्छ असेल तर त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जो असतो तो कायम राहतो. तुम्ही जर या ईशान्य कोपऱ्यामध्ये कचऱ्याचा डबा किंवा असं काहीतरी गोष्टी निगेटिव्ह ठेवल्या तर किंवा जड सामान ठेवलं तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर बघा, बुद्धांची मूर्ती. बुद्धांची मूर्ती ही नेहमी एका झाडाखाली शांत एकदम मौन अवस्थेत आपल्याला बसलेले दिसतात. तर घरातील क्लेश, भांडणं असं वातावरण तुम्हाला कमी करायचं असेल तर घरामध्ये एक बुद्धांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. भगवान बुद्धांची मूर्ती तुम्ही बैठक खोलीमध्ये किंवा हॉलमध्ये ठेवू शकता. शक्यतो ती हॉलमध्येच ठेवली जाते. ही मूर्ती ठेवल्याने घरामध्ये शांतता राहते. यानंतर बघा, घराचं प्रवेशद्वार आहे ते नेहमी स्वच्छ असलं पाहिजे आणि नेहमी टापटीप असलं पाहिजे. तुमच्या प्रवेशद्वाराचा दरवाजा कितीही महाग असेल किंवा सागवानी असावा असे मी अजिबात म्हणत नाही. तो दरवाजा जो आहे तो तुटलेला नसावा किंवा तो चालू बंद करताना त्याचा करकर असा आवाज येत नसावा.
आणि यासोबतच सकाळी पाण्यामध्ये हळद मिक्स करून तुम्हाला घराचे जो प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर ते पाणी शिंपडायचं आहे. हळदी आणि कुंकवाने घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. यासोबतच सकाळ संध्याकाळ जमेल तेव्हा तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. जसं आपण दिवाळीला पणती लावतो त्याचप्रमाणे तुम्ही पणती देखील मातीची घराच्या बाहेर मुख्य दरवाजाजवळ लावू शकता. आता बघा, मागे अक्षय तृतीया झाली किंवा असे काही सण समारंभ असतात त्यावेळी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवसभर तेवत राहील अशा प्रकारे दिवा लावावा. आपण दिवा का लावतो? कारण प्रत्येक पूजा जी आहे ती आपण दिव्याच्या साक्षीने करतो. प्रकाशाकडे देवी देवता आकर्षित होतात आणि अंधाराकडे अलक्ष्मी असते. म्हणून जिथे प्रकाश, जिथे अंधार नसतो तिथे सगळ्या सकारात्मक गोष्टींचा संचार असतो. जिथे अंधार तिथे निगेटिव्हिटी असते, नकारात्मक ऊर्जा असते, तिथे वाईट गोष्टींचा जास्त प्रभाव असतो. त्यामुळे जमल्यास तुम्ही सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावायचा आहे. नकारात्मकतेपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे, गोमूत्र शिंपडत जा. या गोष्टी तुम्ही नेहमी करा. त्यानंतर बघा, खडा मिठाचा वापर देखील तुम्ही घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी करू शकता. तुमच्या टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही एका वाटीमध्ये खडे मीठ भरून ते ठेवायचं आहे आणि अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी हे मीठ तुम्हाला बदलून म्हणजे ते टाकायचं आणि दुसरं पुन्हा नव्याने ठेवायचं आहे. अशा प्रकारे मीठ ठेवल्यामुळे घरामधील निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. त्यानंतर बघा, कित्येक वेळा वास्तुदोषामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच घराचा जो ईशान्य कोपरा असतो तिथे आपल्याला शौचालय अजिबात बांधायचं नाही. तसेच आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असणं अत्यंत शुभ मानलं जातं. या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. यानंतर घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप जाळला पाहिजे, धूर केला पाहिजे, कापूर जाळला पाहिजे. या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. देवघरासमोर, तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावला गेला पाहिजे आणि तुम्हाला जमल्यास तुम्ही तुळशीसमोर तुपाचा दिवा अवश्य लावा. याचे परिणाम देखील अत्यंत शुभ पाहायला मिळतात. यानंतर बघा, पती पत्नीमध्ये सारखे विनाकारण भांडणं होत असतील तर रात्री झोपताना उशीखाली एक कापराची वडी ठेवायची आहे आणि ती वडी तुम्हाला सकाळी जाळून टाकायची आहे. आणि यानंतर ही जी काही राख आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. हा उपाय केल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, घरामध्ये शांती राहते आणि जे काही गैरसमज आहेत, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात ते दूर होण्यास मदत होते. यानंतर घरामधील क्लेश, कलह, भांडणं दूर करण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. म्हणजेच काय तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला एक प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा आणि आपल्या पितरांचा देखील वास असतो. आणि बघा, अशा काही वेळेस आपल्या पितरांची देखील सेवा झाली पाहिजे. आता बघा, अक्षय तृतीया हा दिवस होता जो आपल्या पितरांना समर्पित होता. प्रत्येकाने आपल्या घरातील पितरांची सेवा ही केलीच असेल तर अशा अमुक दिवशी आपल्या पितरांची सेवा करणे आवश्यक आहे. आणि अशा काही दिवशी जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करायला विसरत असाल तर घरामध्ये पितृदोष हा हमखास लागतोच आणि त्यामुळे घरामध्ये भांडणं होतात म्हणजे होतातच. आणि त्यामुळे घरातील पितृदोष कमी करण्यासाठी तुम्ही उपाय केले पाहिजेत, वेळोवेळी पितरांची सेवा केली पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जी पूजा आहे ती आपण पितरांसाठी देखील मांडली होती, त्यामुळे पितृदोष जो आहे तो कमी होतो. तर बघा, या काही अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, या नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. या काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आपण पाळल्याच पाहिजेत. बघा, आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळ फार कमी असतो, परंतु काही गोष्टी आहेत ज्या आपल्या हातात असतात, त्या जर आपण केल्या तर आपल्या आयुष्यातील त्रास, कष्ट जे आहेत ते कमी होतात. म्हणून बघा, घरामध्ये भांडणं, क्लेश वगैरे होत असतील तर ते दूर करण्यासाठी सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्ही नक्की करू शकता. अगदी साधेसुधे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.